नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या नवीन युट्यूब चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की म्युच्युअल फंड काय आहे. आजचा हा व्हिडिओ तुमच्या आर्थिक स्वप्नांना उभारी देऊ शकतो. म्युच्युअल फंड मधून तुम्ही पैसे कसे वाढवू शकता हा प्रश्न प्रत्येक मराठी माणसाच्या मनात कधी ना कधी येतो. कल्पना करा, तुम्ही एका मिडल क्लास फॅमिलीमध्ये आहात, तुम्ही जॉब करता आणि तुम्ही तुमच्या सॅलरी मधून दर महिने थोडे थोडे पैसे वाचू शकता. तुमचे पैसे एका बँक अकाउंटमध्ये आहे जिथे तुम्हाला तीन ते चार पर्सेंट रिटर्न मिळतो. पण मित्रांनो, भारतामध्ये महागाई दरवर्षी सहा ते सात पर्सेंटने वाढते. याचा अर्थ असा होतो की तुम्ही जे बँकेमध्ये पैसे ठेवले त्याची व्हॅल्यू कमी होत आहे. आणि आता विचार करा की तुमचे हेच पैसे जर म्युच्युअल फंड मध्ये असते तर लॉंग टर्म मध्ये तुम्हाला दहा ते पंधरा पर्सेंटचा रिटर्न मिळू शकत होता. मित्रांनो, आता एक छोटंसं उदाहरण घेऊया. समजा तुमचं वय तीस वर्ष आहे आणि तुम्ही कुठेतरी जॉब करता. तुम्ही तुमच्या सॅलरी मधून दर महिने दोन हजार रुपये वाचू शकता. जर तुम्ही हे पैसे वीस वर्षासाठी म्युच्युअल फंड मध्ये गुंतवले तर काय होऊ शकतं? जर तुम्हाला तुमच्या इन्व्हेस्टमेंट वर सरासरी बारा टक्क्यांचा रिटर्न मिळाला तर वीस वर्षापर्यंत तुमचे ते पैसे चाळीस लाखापेक्षा जास्त होऊ शकतात. मित्रांनो, ही आहे म्युच्युअल फंडची ताकद. पण प्रश्न असा आहे की नवीन माणूस म्युच्युअल फंड मध्ये कसे निवेश करू शकतो, कोणता फंड निवडायचा आणि म्युच्युअल फंड मध्ये पैसे सुरक्षित राहील का नाही याची खात्री कशी करायची? मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये या सगळ्या टॉपिकवर आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. म्युच्युअल फंड म्हणजे काय आहे आणि हे बिगिनर साठी चांगले आहे की नाही हे पण आपण डिटेलमध्ये बघू. यासोबत म्युच्युअल फंड मध्ये कोण गुंतवणूक करू शकतो हे पण आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. तसेच म्युच्युअल फंडची सुरुवात कशी करायची आणि साधा सोपा सरळ प्लॅन कसा बनवायचा हे पण आपण बघणार आहोत. मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा समजून घेऊ की म्युच्युअल फंड म्हणजे काय आणि यातून तुम्ही संपत्ती कशी निर्माण करू शकता. म्युच्युअल फंड एक गुंतवणूक साधन आहे जिथे अनेक लोकांचे पैसे एकत्र केले जातात. या सगळ्या लोकांचे पैसे एका प्रोफेशनल फंड मॅनेजरद्वारे मॅनेज केले जातात आणि हे पैसे शेअर्स, बॉन्ड आणि गोल्ड मध्ये निवेश केले जातात. त्याच मोबदल्यात प्रत्येक इन्व्हेस्टरला म्युच्युअल फंडचे युनिट्स मिळतात, ज्याची किंमत नेट ॲसेट व्हॅल्यूज म्हणजेच एनएव्ही च्या आधारावर कॅल्क्युलेट केली जाते. मित्रांनो, संपत्ती तयार करणे म्हणजे गुंतवलेल्या पैशाला हळूहळू वाढवणे. याला तुम्ही एका झाडासारखे समजा. जर तुमचं गुंतवणुकीचं झाड ते मोठं झालं तर तुम्हाला चांगले रिटर्न मिळू शकतात. आणि मित्रांनो, यात कंपाऊंडिंगचा रोल खूप मोठा आहे. कंपाऊंडिंग म्हणजे तुम्हाला जो रिटर्न मिळतो त्याच्यावर पण तुम्हाला रिटर्न मिळतो, यालाच आपण कंपाऊंडिंग म्हणतो. उदाहरणार्थ, जर तुम्ही एक लाख रुपये दहा टक्के वार्षिक रिटर्नवर जर तुम्ही इन्व्हेस्ट केले तर मित्रांनो दहा वर्षानंतर तुमचे ते एक लाख रुपये दोन लाख साठ हजार रुपये होतील. मित्रांनो, भारतामध्ये म्युच्युअल फंड इंडस्ट्री चौसष्ट पॉईंट सत्त्याण्णव लाख करोडची आहे, ज्याला एयूएम म्हणजेच ॲसेट अंडर मॅनेजमेंट असं म्हटलं जातं. हाच एयूएम दोन हजार पंधरा मध्ये बारा लाख कोटीपेक्षा जास्त होता. म्हणजेच मित्रांनो, मागील दहा वर्षामध्ये म्युच्युअल फंड इंडस्ट्रीमध्ये पाच पटीने जास्त इन्व्हेस्टमेंट झाली आहे. आणि यामध्ये तुम्ही अंदाज घेऊ शकता की भारतामध्ये किती लोक म्युच्युअल फंड मध्ये इन्व्हेस्ट करत आहे. इक्विटी म्युच्युअल फंडने मागील दहा वर्षामध्ये सरासरी बारा ते पंधरा पर्सेंटचा रिटर्न दिला आहे आणि मित्रांनो, हा रिटर्न तुमच्या एफ डी पेक्षा नक्कीच जास्त आहे. आता चला समजून घेऊया की म्युच्युअल फंडचे किती प्रकार आहेत. सगळ्यात पहिला म्युच्युअल फंड आहे इक्विटी म्युच्युअल फंड, ज्याच्या माध्यमातून तुम्ही कंपनीच्या शेअर्स मध्ये निवेश करू शकता. आणि मित्रांनो, लॉंग टर्म मध्ये तुम्हाला इक्विटी म्युच्युअल फंड मधून चांगला रिटर्न मिळू शकतो. इक्विटी म्युच्युअल फंड मध्ये तुम्हाला हाय रिस्क आणि हाय रिटर्न बघायला मिळतो. दुसरा म्युच्युअल फंड आहे डेप्ट म्युच्युअल फंड. याच्या माध्यमातून तुम्ही कंपनीच्या बॉन्ड मध्ये निवेश करू शकता.
आणि जर तुम्हाला शॉर्ट टर्म साठी गुंतवणूक करायची आहे तर डेप्ट म्युच्युअल फंड तुमच्यासाठी चांगला असू शकतो. मित्रांनो, तिसरा म्युच्युअल फंड आहे हायब्रिड म्युच्युअल फंड. याच्या माध्यमातून तुम्ही शेअर्स आणि बॉन्ड्स मध्ये निवेश करू शकता. म्हणजेच हायब्रिड म्युच्युअल फंडला डेप्ट आणि इक्विटी म्युच्युअल फंडचं कॉम्बिनेशन म्हटलं जातं. मित्रांनो, म्युच्युअल फंडचा चौथा प्रकार आहे इंडेक्स फंड. इंडेक्स फंडच्या माध्यमातून तुम्ही निफ्टी फिफ्टी किंवा सेन्सेक्सच्या इंडेक्सला ट्रॅक करू शकता. मित्रांनो, पाचवा म्युच्युअल फंड आहे thematic mutual fund. Thematic mutual फंडच्या माध्यमातून तुम्ही एका स्पेसिफिक सेक्टरमध्ये निवेश करू शकता, जसं की I T sector नाही तर हेल्थकेअर सेक्टर. आता मित्रांनो, प्रश्न असा आहे की नवीन इन्व्हेस्टरसाठी म्युच्युअल फंड चांगला आहे की नाही? मित्रांनो, तुम्ही म्युच्युअल फंड मध्ये फक्त पाचशे रुपयापासून पण गुंतवणूक करू शकता. दोन हजार चोवीस मध्ये चाळीस टक्के नवीन गुंतवणूकदारांनी एक हजार रुपयापेक्षा बी कमी पैसे म्युच्युअल फंड मध्ये गुंतवले. म्युच्युअल फंड मध्ये गुंतवणूक करायचा दुसरा फायदा आहे कंपाऊंडिंग. मित्रांनो, जितक्या जास्त वेळ तुम्ही तुमची गुंतवणूक करता तुमचे पैसे पण तितक्याच वेगाने वाढतात आणि लॉंग टर्म इन्व्हेस्टर साठी कंपाऊंडिंग सगळ्यात महत्त्वाचा पॉइंट आहे. म्युच्युअल फंड मध्ये इन्व्हेस्ट करायचा तिसरा फायदा आहे डायव्हर्सिफिकेशन. मित्रांनो, म्युच्युअल फंडच्या माध्यमातून तुमचे पैसे पन्नास ते शंभर कंपनीज मध्ये निवेश केले जातात. यामुळे तुमचे लॉस होण्याचे चान्सेस खूप प्रमाणात कमी होते आणि डायव्हर्सिफिकेशनच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या पोर्टफोलिओला मॅनेज करू शकता. म्युच्युअल फंड मध्ये इन्व्हेस्ट करायचा चौथा फायदा आहे प्रोफेशनल मॅनेजमेंट. म्युच्युअल फंडचे जे फंड मॅनेजर्स असतात त्यांचा सखोल अभ्यास असतो आणि हे फंड मॅनेजर तुमच्या पैशाला मॅनेज करायचं काम करतात. फंड मॅनेजर डिसिजन घेऊ शकतो की तुमचा पैसा कुठे गुंतवायचा आणि कुठून काढून घ्यायचा. आणि मित्रांनो, जर तुमच्याकडे स्टॉक मार्केटचं नॉलेज नाहीये तर तुम्ही म्युच्युअल फंड मध्ये निवेश करू शकता. म्युच्युअल फंड मध्ये पैसे गुंतवणूक करायचा पाचवा फायदा आहे सुलभता. मित्रांनो, म्युच्युअल फंडच्या ऑनलाईन ऍप्लिकेशनद्वारे तुम्ही काही मिनिटांमध्ये म्युच्युअल फंड मध्ये गुंतवणूक सुरू करू शकता. दोन हजार पंचवीस मध्ये सत्तर टक्के नवीन गुंतवणूकदारांनी ऑनलाईन प्लॅटफॉर्मचा वापर केला. मित्रांनो, आता असा प्रश्न येतो की म्युच्युअल फंड मध्ये कोण गुंतवणूक करू शकतो? याचं उत्तर आहे प्रत्येक जण म्युच्युअल फंड मध्ये गुंतवणूक करू शकतो. मग तुम्ही स्टुडंट असो, जॉब करता असो, नाहीतर बिझनेस करता असो, प्रत्येक जण म्युच्युअल फंड मध्ये पैसा गुंतवणूक करू शकतो. म्युच्युअल फंड हा प्रत्येक वयोगटासाठी आणि उत्पन्न स्तरावरील लोकांसाठी आहे. मित्रांनो, जर तुमचं वय वीस ते तीस मधील असेल तर तुम्ही इक्विटी म्युच्युअल फंड मध्ये निवेश करू शकता, कारण तुमच्याकडे गुंतवणुकीसाठी खूप वेळ असतो. त्यामधून तुम्हाला कंपाऊंडिंगचा चांगला फायदा मिळू शकतो. एखादा पंचवीस वर्षाचा व्यक्ती जर प्रत्येक महिन्याला तीन हजार रुपये गुंतवतो तर तो साठ वर्षापर्यंत बारा पर्सेंट रिटर्नच्या अनुसार दीड कोटी रुपये जमा करू शकतो. आजकाल हाऊसवाईफ पण म्युच्युअल फंड मध्ये गुंतवणूक करत आहे. सेबीच्या दोन हजार चोवीसच्या एका डेटा अनुसार भारतामध्ये पंचवीस टक्के नवीन महिला आहेत ज्या म्युच्युअल फंड मध्ये निवेश करतात आणि त्या महिला छोट्याशा गुंतवणुकीमधून कुटुंबाचं भविष्य तयार करतात. विद्यार्थी देखील म्युच्युअल फंड मधून त्यांची गुंतवणूक सुरू करू शकतात. पॉकेट मनी मधून दर महिन्याला पाचशे रुपयाची गुंतवणूक करून भविष्यामध्ये चांगला रिटर्न मिळू शकतो. शेतकरी आणि व्यवसाय करणारे लोक देखील म्युच्युअल फंड मध्ये निवेश करू शकतात. दोन हजार पंचवीस मध्ये पंधरा टक्के नवीन गुंतवणूकदार ग्रामीण भागातून आहे. चला तर आता समजून घेऊया म्युच्युअल फंड मध्ये गुंतवणूक कुठून करायची. सगळ्यात पहिला पर्याय आहे एएमसी चे डायरेक्ट प्लॅटफॉर्म. तुम्ही ऍसेट मॅनेजमेंट कंपनीच्या प्लॅटफॉर्मवर किंवा वेबसाईटवर जाऊन त्यामध्ये गुंतवणूक करू शकता. भारतामध्ये खूप प्रकारच्या ऍसेट मॅनेजमेंट कंपनी आहे, जसं की H D F C mutual fund, S B I mutual fund, I C I C I Prudential fund. या ऍसेट मॅनेजमेंट कंपनीच्या माध्यमातून तुम्ही तुमचे म्युच्युअल फंड खरेदी करू शकता. जर तुम्ही ऍसेट मॅनेजमेंट कंपनीच्या माध्यमातून डायरेक्ट प्लॅन खरेदी केला तर तुमचा एक्सपेन्स रेशो कमी असतो.
हा एक्सपेन्स रेशो अर्ध्या ते एक टक्क्यापर्यंत असतो. दोन हजार पंचवीस मध्ये पासष्ट टक्के नवीन गुंतवणूकदारांनी डायरेक्ट प्लॅनचा वापर केला. म्युच्युअल फंड मध्ये पैसे निवेश करायचा दुसरा प्लॅटफॉर्म आहे ऑनलाईन ब्रोकर. मित्रांनो, तुम्ही तुमच्या सोयीनुसार ब्रोकरचं सिलेक्शन करू शकता, पण लक्षात ठेवा, ब्रोकरचं सिलेक्शन करायच्या आधी तुम्ही हे जरूर चेक करा की तो ब्रोकर सेबी रजिस्टर आहे की नाही. तुम्हाला सेबी रजिस्टर ब्रोकरच्या माध्यमातूनच म्युच्युअल फंड मध्ये निवेश करायचा आहे. म्युच्युअल फंड मध्ये गुंतवणूक करायचा तिसरा मार्ग आहे सेबी रजिस्टर फायनान्शियल ऍडवायझर. हे ऍडवायझर तुम्हाला वैयक्तिक पोर्टफोलिओ तयार करून देतात, पण मित्रांनो, यांची वार्षिक फीस तुमच्या पोर्टफोलिओच्या एक ते दोन पर्सेंट पर्यंत असू शकते. म्युच्युअल फंड मध्ये गुंतवणूक करायचा चौथा मार्ग आहे bank. H D F C bank, I C I C I bank, S B I bank आणि Axis bank mutual fund distribution करतात, पण बँक रेग्युलर प्लॅन सेल करतात, त्यामुळे त्यांचा एक्सपेन्स रेशो जास्त असतो. मित्रांनो, म्युच्युअल फंड मध्ये पैसे गुंतवणूक करायचा चौथा मार्ग आहे thematic mutual fund. Thematic mutual फंडच्या माध्यमातून तुम्ही एका स्पेसिफिक सेक्टरमध्ये तुमचे पैसे गुंतवणूक करू शकता. दोन हजार पंचवीस मध्ये इलेक्ट्रिक व्हेकल आणि रिन्युएबल एनर्जी खूप फेमस आहे. मित्रांनो, आता प्रश्न असा आहे की म्युच्युअल फंड मधून संपत्ती कशी तयार होते? यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा तुमचं गोल फिक्स करणं महत्वाचं आहे. तुम्हाला हे माहित पाहिजे की तुम्ही ही गुंतवणूक का करताय. तुम्ही ही गुंतवणूक तुमच्या रिटायरमेंटसाठी करताय, मुलांच्या शिक्षणासाठी करताय, घर घेण्यासाठी करताय की कार घेण्यासाठी करताय. मित्रांनो, तुम्ही तुमच्या ध्येयानुसार आणि वेळेनुसार फंडचं सिलेक्शन करा. उदाहरणार्थ पंधरा वर्षासाठी इक्विटी फंडचं सिलेक्शन करू शकता आणि पाच वर्षासाठी डेट म्युच्युअल फंडचं सिलेक्शन करू शकता. दुसरा महत्वाचा पॉइंट आहे रिस्क समजून घेणे. मित्रांनो, म्युच्युअल फंड मध्ये गुंतवणूक करायच्या आधी तुम्हाला हे माहित पाहिजे की तुम्ही किती रिस्क घेऊ शकता. जर मित्रांनो तुम्ही रिस्क घेऊ शकत नाही तर तुम्ही लार्ज कॅप म्युच्युअल फंड नाहीतर हायब्रिड म्युच्युअल फंड मध्ये निवेश करू शकता. आणि जर तुम्ही रिस्क घेऊ शकता तर तुम्ही mid cap mutual fund, small cap mutual fund नाहीतर थीमॅटिक म्युच्युअल फंड मध्ये निवेश करू शकता. मित्रांनो, गुंतवणूक करायच्या आधी तुम्ही म्युच्युअल फंड कॅल्क्युलेटरचा वापर करू शकता आणि या कॅल्क्युलेटरच्या माध्यमातून तुमचं गोल कधीपर्यंत पूर्ण होईल याचा तुम्ही अंदाज लावू शकता. मित्रांनो, कोणता पण म्युच्युअल फंड खरेदी करण्यापूर्वी त्याचा पाच ते दहा वर्षाचा तुम्ही परफॉर्मन्स चेक करा, त्याचा एक्सपेन्स रेशो चेक करा, त्याचा फंड मॅनेजरचा ट्रॅक रेकॉर्ड चेक करा आणि सगळ्यात महत्वाचं, तुमचे सगळे पैसे फक्त एकाच म्युच्युअल फंड मध्ये गुंतवणूक करू नका. तुम्ही पन्नास टक्के इक्विटी मध्ये गुंतवणूक करू शकता, वीस टक्के डेट मध्ये निवेश करू शकता आणि वीस टक्के हायब्रिड म्युच्युअल फंड मध्ये निवेश करू शकता. आणि मित्रांनो, जर तुम्ही म्युच्युअल फंड मध्ये नवीन असाल तर एस I P तुमच्यासाठी फायदेशीर असू शकतं, कारण एस I P discipline इन्व्हेस्टिंगला प्रोत्साहन देतं. दोन हजार पंचवीस मध्ये अडीच लाख कोटी रुपये एस I P च्या माध्यमातून म्युच्युअल फंड मध्ये गुंतवले गेले. यामधून तुम्ही मित्रांनो समजू शकता की एस I P च्या माध्यमातून किती लोकांनी म्युच्युअल फंड मध्ये पैसे गुंतवले. आणि मित्रांनो, जर तुम्हाला टॅक्स वाचवायचा असेल तर तुमच्यासाठी L S S mutual fund फायदेमंद ठरू शकतो. या म्युच्युअल फंडच्या माध्यमातून तुम्ही दीड लाख रुपयापर्यंत टॅक्सची बचत करू शकता. यासोबत तुमचा म्युच्युअल फंड प्रत्येक सहा ते बारा महिन्यामध्ये तुम्ही तपासा. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं, सगळे पैसे फक्त इक्विटीमध्ये निवेश करू नका. जर तुमची इक्विटी मधली गुंतवणूक साठ टक्क्यापेक्षा जास्त झाली असेल तर बाकीचे पैसे डेट मध्ये निवेश करा. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अगदी सोप्या भाषेमध्ये म्युच्युअल फंड काय आहे हे समजून घेतलं. तुम्ही कसे छोटी गुंतवणूक करून कंपाऊंडिंगच्या माध्यमातून एक मोठा फंड बनवू शकता आणि कसं डायव्हर्सिफिकेशनच्या माध्यमातून तुम्ही तुमची स्वप्न पूर्ण करू शकता. आपण हे देखील बघितलं की म्युच्युअल फंडच्या माध्यमातून कोण कोण निवेश करू शकतं आणि म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक कशी करायची हे पण आपण या व्हिडिओमध्ये बघितलं. मित्रांनो, मी फायनान्शियल ऍडवायझर नाही, त्यामुळे कोणती पण गुंतवणूक करण्यापूर्वी तुमच्या फायनान्शियल ऍडवायझरचा सल्ला जरूर घ्या. आणि तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये जरूर कळवा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पोहोचवा. तर चला तर मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.